हा जो देगाव फाटा आहे, हे जे गाव आहे आतून, ह्या गावामधून वाहने विरुद्ध दिशेने जातात आणि ह्या ठिकाणी सर्व्हिस रोड व ब्रिजचे काम अपूर्ण असल्यामुळे हा अपघात झाल्याची घटना इथे घडून आलेली आहे. हा अपघात कसं काय झाला सर? किती वाजता सुमारास झाला?
पावणे सहा
पावणे सहा वाजता. तुम्ही कुठल्या दिशेने येत होता?
इकडून सरळ येत होतो, हायवेवरून सरळ येत होतो.
हा हा
इकडून गावातून कार येत होती.
हा
त्या कार कार येत होती, मग ते कार रॉंग साईडनं घुसत होती.
हा
त्याच्यामुळं एक कंटेनर आणि ही बस दोघं समोरासमोर चालत होता.
हा आमने सामने हा कडकडनी हा
तर दोन्ही कडन चालत होता. तो कारला वाचवण्यासाठी त्यांनी ट्रकवाल्याने दाबला आणि माझी गाडी तिकडे गेली.
हा हा हा
थोडा ब्रेक केला ना, गाडी डिवायडर पार करून गेली.
हा आणि त्याने अपघात झालेला आहे. आपण पाहू शकता या गावामधून येणाऱ्या गाड्यांमुळे आणि रॉंगनी गाड्या जा जात आहेत, त्याच्यामुळे हा भीषण अपघात या ठिकाणी झालेला आहे. पुणे सातारा महामार्ग ट्रॅफिक पोलिसांनी आपली कामगिरी बजावून ट्रॅफिक सुरळीत करून बसला काढण्याचे काम युद्ध पातळीवर केलेले आहे.
India Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.